लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील भव्य अगस्ती यात्रा उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. आज पहाटे 3:30 वाजता अन्न व औषध प्रशासन खात्याचे मंत्री नरहरी झिरवाळ आणि अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते अगस्ती मंदिरात महापूजा संपन्न झाली. महापूजा संपन्न झाल्यानंतर भाविकांना मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आलं आहे. पहाटेपासूनच भाविकांची अगस्ती मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी होत आहे. लाखो भाविक भक्त दरवर्षी या ठिकाणी येत असल्यानं गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनानं कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. अगस्ती आश्रम येथे महाशिवरात्रीच्या महापर्वावर प्रादेशिक पर्यटन योजनेच्या अंतर्गत 300 लाख रुपयांचा सभामंडप आणि संरक्षण भिंतीचा भूमिपूजन सोहळा राज्याचे मंत्री नरहरी झिरवाळ आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे तसेच तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांच्या उपस्थितीत पार पडला. प्रतिनिधी प्रदीप कदम, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
तो आज उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. तसं पहिल्यांदा मला अगस्ती ऋषींच्या दर्शनाचा लाभ आमदार लहामटे साहेब, ट्रस्टचे अध्यक्ष, त्यांचे सर्व संचालक मंडळ त्यांनी मला आज या ठिकाणी महापूजेसाठी एक महिन्याभरापासनं जे काही बोलवलं आणि तो लाभ, ते भाग्य मला आज मिळालं. त्या निमित्तानं आज या ठिकाणी आमदार लहामटे साहेबांनी काही शासकीय निधी देऊन चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट या ठिकाणी सभामंडप व्हावा म्हणूनही जी मागणी असेल त्या मागणीची पूर्तता करून आज या ठिकाणी भूमिपूजनही आमच्या हस्ते केलं गेलं. त्याबद्दल मी सगळ्या व्यवस्थापक जी मंडळी आहे त्यांना मनापासून धन्यवाद देईन आणि सर्व उपस्थित आणि सर्वांनाच महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
संपूर्ण भारतभरामध्ये संपन्न होत आहे आणि ते महापर्व आज शिवरात्रीचा दिवस अहिल्यानगर जिल्ह्यात अकोले तालुक्यामध्ये श्री क्षेत्र अगस्ती महाराजांच्या या पावनभूमीमध्ये संपन्न होत आहे. त्या निमित्तानं महाराष्ट्राचे अन्न व प्रशासन, अन्न व औषध मंत्री आदरणीय नामदार नरहरी झिरवाळ साहेब हे या महापूजेसाठी आले. आमच्या दोघांच्या हस्ते हे पूजन झालं. मनापासून अगस्ती महाराजांचं दर्शन घेऊन सर्व आलेल्या भाविकांना आम्ही श्रद्धेनं मागतो की त्यांना आयुर आरोग्य दे, त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये वाईट काहीच नाही येऊ द्या, चांगलं येऊ द्या, यासाठी अगस्ती महाराजांकडनं महाराजांच्या प्रार्थना करतो. सर्वांना सर्वांना मनापासून आजच्या महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो.